नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नव्यानं सुरू झालेल्या कोल्हापूर ते पुणे या वंदे भारत एक्सप्रेसला आज पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते मिरज रेल्वे जंक्शनवर हिरवा झेंडा दाखवण्यात आला. सदर गाडी मिरज जंक्शनवर येताच पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आलं. यावेळी खासदार विशाल पाटील यांच्या पत्नीसह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.
पटरी से हट जाए, गाड़ी स्टार्ट हो रही है.
कृपया पटरी से हट जाइए, गाड़ी चालू हो.
आणि वंदे भारत हे एक्सप्रेस ट्रेन पुण्यामध्ये मला वाटतं 3, 3.5 तास, 4 तासामध्ये पोहोचणार आहे. 4 आवर्स, 4 तासामध्ये ती पोहोचणार आहे. त्यामुळे लोकांचा टाईम वाचणार आहे, लोकांना सुविधा वाचणार आहेत. मध्यंतरी आम्ही एका ट्रेनचं उद्घाटन केलं, मिरज बिकानीचं उद्घाटन केलं, त्याचे स्टॉप आम्ही किल्लेसवाडीला घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आपण करतो आहोत की जेणेकरून आपल्याला लोकांना सुविधा व्हावी आणि टाईम त्यांचं वाचावं, ह्यासाठी आपल्याला आता हुबळी आणि पुणे ही गाडी आपण आज सुरू करतो. कोल्हापूर पुणे आहे, हुबळी पुणे आहे, हुबळी कोल्हापूर आहे, तर ही गाडी, दोन गाड्या आपल्याला ह्या मार्गातून आपल्याला फिरतील. पण माझ्या जिल्ह्याच्या वतीनं मी सांगू इच्छितो की आमचा हा प्रयत्न असेल की आमची कोल्हापूर मुंबई ह्या कोल्हापूर पुणे आणि हुबळी पुणे ह्या वंदे भारत ह्या गाडीचं मी स्वागत करतो. आणि निश्चितच आपण सर्वजण इथं आलात. उद्या गणपतीरायांचं विसर्जन आहे, गणपती भगवंताचं विसर्जन आहे, गणपती बापाचं विसर्जन आहे. त्यामुळं सर्वांना ह्या गणपती महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ट्रेनच्या माध्यमातून सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतात, त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितच आपणही प्रयत्न करावा, प्रस्ताव टाकावा की जेणेकरून आम्हाला ही गाडी ताबडतोब दुसरी कोल्हापूर मुंबई गाडी आम्हाला मिळो, त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न असो, एवढंच मी सांगतो आपणाला. जय हिंद, जय.